जय महाराष्ट्र. annasaheb patil आर्थिक मागास विकास मंडळामार्फत एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आता या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे, ज्याने कुणी दोन हजार पंचवीस मध्ये अर्ज केला होता आणि त्यांना एल ओ आय किंवा पूर्वसंमती ज्याला आपण म्हणतो ती मिळाली होती. परंतु आपण पाहतो की ऑक्टोबर नोव्हेंबरच्या नंतर वेबसाईटमध्ये अडथळे होते, वेबसाईट अपग्रेड करत होती किंवा आणखीन काही कारणं होती. दिवाळीच्या पूर्वीपासूनच मागच्या वर्षी तीन महिने झालं ही वेबसाईट बंद होती. आता ज्यांना कुणाला एल ओ आय मिळाले होते किंवा अर्ज केला होता त्यांना त्यांची अर्जाची स्थिती तपासता येत नव्हती किंवा ज्यांचे एल ओ आय ग्रांट झाले त्यांना पुढचा टप्पा जो आहे त्या म्हणजे सँक्शन लेटर अपलोड करणं किंवा बाकी व्यवसायाचा पुरावा हे सगळ्या गोष्टी अपलोड करणं याचा अडथळा येत होता आणि कुठंतरी ते अशाच प्रकारे ही अर्ज प्रलंबित राहत होते. आता त्या संदर्भात एक नवीन परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्या परिपत्रक असं सांगितलं की ज्यांना कुणाला एल ओ आय हे दोन हजार पंचवीस मध्ये मिळाले होते, डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मिळाले होते, तर त्यांच्यासाठी आता शेवटचे पंधरा दिवस ही संधी आहे. पंधरा जानेवारीच्या आत तुम्हाला बँकेकडनं सँक्शन लेटर अपलोड करणं गरजेचं आहे. आता जी पण तुमची स्थिती असणार आहे, तुमचा एल ओ आय एक्सपायर झालाय का, मग त्यामध्ये आणखीन काही त्रुटी सांगण्यात आलेली आहे का, काही एल ओ आयमध्ये एल ओ आय ग्रांटेड नाहीये, अर्ज केलाय पण एल ओ आयमध्ये त्रुटी आहे, तर त्या त्रुटीची पूर्तता करायची आहे, तर त्याची मुभाही देण्यात आलेली आहे. आणि ही विंडो जी आहे पंधरा दिवसाची, म्हणजे आता इथून पुढं सांगायचं झालं तर आठ ते दहा दिवसच आहेत आणि या आठ ते दहा दिवसात तुम्हाला तुमच्या अर्जाची जी काही प्रक्रिया आहे ती पुढे सरकवणं आहे. ज्यांना एल ओ आय एक्सपायर झाला असेल तर रिव्हॅलिडेट करणं आहे. रिव्हॅलिडेट करताना तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाचं शुल्क लागणार आहे, ते शुल्क तुम्हाला भरायचं आहे आणि एल ओ आय रिव्हॅलिडेट करून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर अपलोड करायचं तुम्हाला तुमचं sanction letter, current account, saving account, त्याच्यानंतर रिपेमेंट शेड्यूल आणि डिस्बर्समेंट म्हणजे वितरणाचा पुरावा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड करून त्याचं अप्रुव्हल येईल का नाही याची वाट पाहणं आहे. कारण त्याच्यामध्ये आणखी काही त्रुटी असतील तर परत तुमच्याकडे फॉर्म येतील आणि परत तुम्हाला ते पाठवणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या आठ ते दहा दिवसात तुम्हाला सतर्क राहून तुमचं सँक्शन लेटर हे ऍक्सेप्ट करून घ्यायचं आहे आणि क्लेम फॉर्म तिथे यायला पाहिजे. असं जर केला तर तुमचा जे काही एल ओ आय आहे पूर्वीचा तो ऍक्सेप्ट होईल, नाही तर अन्यथा तुम्हाला आणखी नव्वद दिवस म्हणजे पुन्हा एकदा प्रक्रिया जर करायची असेल तर तुमचं नव्वद दिवस म्हणजे तीन महिने तुम्हाला वाट बघायला लागेल. म्हणजे तुम्ही एप्रिल महिन्यातच तुम्ही पात्र होऊ शकता आणि बँका जर इकडे तयार असतील एका हातावरती तर तुम्हाला ते अडचणी येऊ शकतात. त्यामुळे विनंती आहे सर्वांनाच, लॉग इन करून घ्या. तुमचं लॉग इन I D म्हणजे तुमचा आधार नंबर असणार आहे आणि जर पासवर्ड तुम्हाला माहित नसेल तर फॉरवर्ड पासवर्ड करून लॉग इन करून घ्या. जी काही स्थिती आहे ती सांगा, पहा आणि त्याच्यावरती कार्य करा. आणि त्याच्या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर तुमचे कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी मागच्या तीन चार वर्षापासून एल ओ आयचे कामं करतोय आणि माझा जो अनुभव आहे तो वैयक्तिक मी एक सेतू सुविधा केंद्र चालवतोय आणि त्यामध्ये जे काही समस्या येतात त्यावरती जे काही उत्तर असू शकतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे विनंती आहे कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि परत तीच विनंती, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.